फक्त साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत पद्मश्री सन्मानाने सन्मानित. कोंडवे धावडे भारत गौरव रत्नश्री सन्मानित. कौन्सिल गव्हर्नमेंट ऑफ इंडियातर्फे दिल्लीत घेण्यात आलेल्या कार्यक्रमांमध्ये लेडी सिंगम संयुक्त सचिव भारतीय विश्वविद्यालय संघ म्हणून ज्यांची ख्याती आहे अशा दिल्ली पोलीस ऑफिसर सौ Kiran Shetty, lady Singham I P S officer माननीय चिराग पासवान मेंबर ऑफ पार्लमेंट व माननीय सौमित्र खान मेंबर ऑफ लोकसभा यांच्या शुभ हस्ते डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत यांना पद्मश्री या सन्मानाने सन्मानित करण्यात आले. ज्यांनी आपल्या कामाप्रती कृतज्ञता बाळगत प्रामाणिकपणे अहोरात्र निस्वार्थ आपल्या कामाला वाहून दिलं, ज्यांनी कधीच फळाची अपेक्षा केली नाही आणि आपल्या कामापासूनही ते कधी दूर हटले नाही, त्यांच्या कामाचा आणि ते करत असलेले निस्वार्थ कार्य या सर्व गोष्टीचा विचार करत आज त्यांना पद्मश्री या सन्मानाने सन्मानित करत असतात. आमचे हृदयही भरून आले. त्यांचं कार्य दिव्यांग, अपंग, सामान्य गरीब या लोकांसाठी निस्वार्थ असे आहे. आपल्या कुटुंबाचा त्याग करत त्यांनी आज पद्मश्री सन्मानपर्यंत मजल मारत आपले आणि आपल्या कुटुंबियांचे नाव दिल्लीच्या तख्त्यावर रोशन केले आहे. आम्ही त्यांचं काम, त्यांच्या कामाचा लेखाजोखा स्वतः तपासून पाहिला असताना निस्वार्थ कार्य म्हणजे काय याचा अर्थ आम्हास उलगडला. ते करत असलेले कार्य खरंच प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्यातून आणि कामातून खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आपल्या कुटुंबाचा त्याग करत कसली आणि कोणाकडूनही कसली अपेक्षा न ठेवत त्यांनी आपल्या कार्याची ज्योत अहोरात्र ठेवत ठेवली आहे. आज त्या कार्याची म्हणजेच पद्मश्री सन्मान नाणे त्यांना मिळाली असे म्हणणे वावगे ठरणार नाही, असे मत यावेळी lady Singham Delhi police officer Missus Kiran Shetty यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला माननीय Jagdish Mukhi, ex governor of Assam, सौ मीनाक्षी लेखी, विदेश सांस्कृतिक राज्यमंत्री, ऑलिम्पिक पदक विजेते रविकुमार दहिया, भारताचे पैलवान सतपाल सिंग, माननीय Arvind Kumar, minister of election Haryana, माननीय Chandan Kumar Chaudhary, member of Delhi assembly Bhajpa, माननीय विजय जॉली, पॉलिटिशियन व doctor Alok Kumar Mishra, joint secretary of association, chairman doctor Tapan Kumar, C E O Kavita Bajaj, managing director Sunil Kumar, manager Bobby Jain, Nidhi Nigam, Roshni Sharma, Rakshit sir व इतर अनेक मेंबर ऑफ पार्लमेंटचे सदस्य उपस्थित होते. आपण करत असलेले काम जर प्रामाणिक असेल तर कुठल्याही प्रकारची कसली भीती राहत नाही. आपल्या कामाप्रती आपण प्रामाणिक असणं गरजेचं आहे. पोहोच मिळून मिळो कर्माची पावती जरूर मिळते, असे मत पद्मश्री सन्मानाने सन्मानित केल्यानंतर डॉक्टर गणेश राऊत यांनी व्यक्त करत सर्वांचे मनस्वी आभार मानले. Ajinkya Maharashtra News संपादकीय अपडेट, नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.